तुझ्यासारखा मी चिडणार नाही, अरे तुझ्यासारखा मी रडणार नाही. आणि बऱ्याच दिवसातून घावलाय मैदानात, मोहिते तुला तसा मोकळा सोडणार नाही. हेची होती माझ्या मना, बरे केले नारायणा, बरे केले नारायणा. आज होऊ दे रे तुझा आणि माझा सामना, आज होऊ दे रे तुझा आणि माझा सामना.
हेची होते माझ्या मना बर केले नारायणा, हेची होते माझ्या मना बर केले नारायण, बर केले नारायणा.
आज होऊ दे रे तुझा आणि माझा सामना, आज होऊ दे रे तुझा आणि
ए आज होऊ दे रे तुझा न माझा सामना, आज होऊ दे रे तुझा न माझा सामना.
काल मी सांगोला गेलो, सांगोला जाता जाता रस्त्याकडला एक दवाखाना आहे. मी बघितलं संदीप मोहिते पुढे पळत होतं आणि पाठीमागनं डॉक्टर पळत होतं. मी गाडीवरून उतरून लगेच डॉक्टर साहेबाकडे गेलो. डॉक्टरला म्हणलो, डॉक्टर साहेब अहो काय भानगड आहे, महाराज पुढे पळते तर तुम्ही पाठीमागं पळा लागलाय, भानगड काय आहे, काय प्रकार आहे? डॉक्टर म्हणले ही ऑपरेशन करायचं म्हणून, मेंदूचं ऑपरेशन करायचं म्हणून दवाखान्यात येतोय, फुकट केस कापतोय पळून जातोय. अरे अंत काळी मी परदेशी, ऐशे जाणी जे मनासी, आणि म्हणवनी ऋषिकेशी शरण मी तुझालो. शेवटच्या वेळी या जगात आपलं कोण नाही, ह्या देह परदेश आहे. हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी या भगवंताला शरण आलो. नामदेव महाराज सांगतात, अंतकाळी मी परदेशी, ऐशे जाणी जे मनासी, आणि म्हणोवनी ऋषिकेशी शरण मी तुझालो. नऊ मास गर्भवासी, कष्ट झाले त्या मातेशी, आणि ती निष्ठुर झाली कैशी, शेवटी दूरच राहिली. जीवी बाळाची आवड मुखी घालवणी गोड, जेव्हा लागली यम ओढ आणि तेव्हा दूरच राहिली. अरे ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस उदरामध्ये सांभाळलं, रक्ताचं पाणी केलं, हाडाचा चुरा करून तळ हातातल्या फोडाप्रमाणे जपलं, वाढवलं, वागवलं, मोठं केलं, तोंडातला घास आईनं काढून दिला, पण ती आई सुद्धा मरतेच्या समयी मरते वेळी तुमच्या सोबत आमच्या सोबत येणार नाही. मग कन्या पुत्राधिक बाळे, अरे ते तर स्नेहाची स्नेहाळे, आणि तुझ्या दर्शनाहून व्याकुळे, शेवटी दूरच राहिली. बहीण बंधूचा कळवळा ते तू जाणशी रे दयाळा. आणि जेव्हा लागली यमशृंखला तेव्हा दूरच राहिली. म्हणजे आई नाही, वडील नाही, बाप नाही, भाऊ नाही, बहीण नाही, पोरं सुद्धा नाहीत. म्हणजे या जगात शेवटी कोण कुणाचं नाही. अरे तुझे तो लूट लिया तेरे घर वालों ने. जोपर्यंत आपल्या खिशात पैसा, आपल्याकडे संपत्ती आहे, तोपर्यंत सगळे नातेवाईक, मित्र परिवार, पै पाहुणं सगळे आपले असतात. आपल्या खिशातला पैसा संपला, आपल्याकडची संपत्ती सगळी निघून गेली की मग स्वतःची बायको सुद्धा नीट बोलत नाही. मग या लोकांनी समाजात कसं वागावं, कसं जगावं याची शिकवण तुम्हाला आम्हाला दिली. तुझे तो लूट लिया तेरे घर वालों ने, तेरे घर वालों ने, बाई बहन सालों ने, तेरे घर वालों ने, बाई बहन सालों ने, तेरे घर वालों ने, बाई बहन सालों ने. मग देहग्रहाची कामिनी अरे ती तर राहिली भवनी, आणि मी जळतसे स्मशानी अग्नी सवे एकला. याच्यासाठी ज्याच्यासाठी तू आयुष्यभर पळत होतास, अरे ते गेले सगळे तुला इथं टाकून, तू एकटाच जळत होतास. मग हे सगळं बघितल्यानंतर नामदेव महाराज म्हणतात, ऐसा जाणो नी निर्धार मग मजाला गहीवर, आणि तव दाही दिशा अंधकार मग मज काहीच न सुचे. ऐसे जाणोनिया पाही हा मनुष्य जन्म पुन्हा नाही, आणि नामा विनवी तया पायी ठाव दे गा विठोबा. म्हणजे या जीवनातलं अंतिम सत्य आहे मरण. मरण चुकणार नाही. जन्माला येणारा प्रत्येक माणूस मरणार आहे. तुमचा भरवसा नाही, आमचा भरवसा नाही, क्षणभर याचा नाही भरवसा. आयुष्यातलं अंतिम सत्य आहे मरण. मग आयुष्यात हे भगवंतानं दिलेलं जीवन जगत असताना कसं जगावं याचा अतिशय सुंदर उपदेश आमच्या संत नामदेव महाराजांनी या भारुडातून केला. ऐसे जाणोनिया पायी मनुष्य जन्म पुन्हा नाही, आणि नामाविनवी तया पायी ठाव दे विठोबा. संसाराची वडातान बाजूलाच ठेवून आणि तुमच्या घरची माझ्या घरची सोबतीला घेऊन चला पंढरीला जाऊ.
माझ्या विठ्ठलाला पाहू, पंढरीला जाऊ विठ्ठलाला पाहू,
पंढरीला जाऊ माझ्या विठ्ठलाला पाहू, पंढरीला जाऊ माझ्या विठ्ठलाला पाहू.
संसाराची वडातान बाजूलाच ठेवू, तुमच्या घरची माझ्या घरची सोबतीला घेऊ. संसाराची वडातान बाजूला ठेवू, तुमच्या घरची माझ्या घरची सोबतीला घेऊ. चला पंढरीला जाऊ माझ्या विठ्ठलाला पाहू, पंढरीला जाऊ माझ्या विठ्ठलाला पाहू,
पंढरीला जाऊ माझ्या विठ्ठलाला पाहू, पंढरीला जाऊ माझ्या विठ्ठलाला पाहू.
संदीप भाऊ जर लगीन झालं, बघता बघता दोन चार वर्षाचा कालावधी निघून गेला. नवसानं एक पोरग झालं, पोरग तीन चार वर्षाचं झालं. नागपंचमीचा सण होता. मुलाच्या आईनं मुलाला घेतला आणि मुलाची आई आणि मुलगा दोघ जण गावात गेले. आता सगळ्या महिला गावातल्या जमा झाल्या होत्या. कोण गाणी म्हणत होतं, कोण फुगड्या खेळत होतं, कोण झोका खेळत होतं. पुन्हा सगळ्या महिला एका ठिकाणी जमा झाल्या आणि सगळ्यांनी मिळून गाणी म्हणायचं चालू केलं. आणि तेवढ्या त्याच्या पोराला लघवी आली. आता त्याच्या पोरानं त्याच्या मम्मीला विचारलं, मम्मी मला लघवीला जायचं. त्यानं त्याच्या भाषेत विचारलं. मग मुलाच्या आईचा थोडासा अपमान झाला. शेजारच्या बायका सगळ्या हसायला लागल्या, काय तुझ्या पोराचा बाप एवढा हुशार आहे, भारुडकार आहे, प्रबोधनकार आहे, इंजिनियर आहे, तू एवढी शिकलेली आहे, पण पोराला काय तुम्ही वळण नीट लावलं नाही, पोराला काय संस्कार नीट दिले नाही. तर नाही ती शेजारच्या बायका बोलायला लागल्यावर पोराच्या आईचा अपमान झाला. मोरा पोराच्या आईनं पोराच्या कानाला धरलं, वडत घरी नेलं, पोराला मारायला लागली, पोरगं रडायला लागलं आणि रडता रडता पोरगं म्हणते, मम्मी मला लघवी आली, नैसर्गिक गोष्ट, मी तुला विचारलं, माझी काय चूक झाली? पोराच्या आईनं सांगितलं, इथून पुढं तू माझ्या सोबत असला, मला विचारून जर तुला लघवीला जायचं असल तर मम्मी मला गाणं म्हणायचं असं म्हण. मम्मी सांगितलं की तू जायचं. ठरल्याप्रमाणे पोराला लघवी आली की पोरगं म्हणायचं, मम्मी मला गाणं म्हणायचं आहे. मम्मी म्हणायची जा पोरगं जायचं, त्याचं काम करायचं, ये जा. एक दिवशी रात्रभर आम्ही सगळ्यांनी कार्यक्रम केला. ही गेलं ह्याच्या घरी, मी गेलो माझ्या घरी. त्या दिवशी ह्याची बायको चालली माहेरी. ही म्हणलं आता तू माहेरला चालल्यास जा, पण पोरगं माझ्याजवळ ठेवून जा. म्हणलं मला काय करमणार नाही. पोराला जवळ ठेवून घेतलं, दिवसभर दोघांनी काम केलं, रात्रभर दोघांनी पुन्हा झोपायची वेळ झाली, जेवण केलं, दोघं जण झोपले. आता आदल्या दिवशी रात्रभर जागरण जास्त झाल्यामुळे ह्याला काय झोप सहन होईना आणि पोराला लघवी लागली. पोरगं म्हणलं, पप्पा मला गाणं म्हणायचं आहे. आता गाणं म्हणजे ह्याला भानगड माहित नव्हती. ही म्हणलं आता कुठं गाणं म्हणतोय, संध्याकाळच्या दहा वाजले, त्या गाव सगळं झोपलंय, गल्ली सगळी झोपली आहे, शेजारी सगळी झोपली, ती कुठं दंगा करतोय, गाणं सकाळपर्यंत म्हण. तासाभराचा वेळ निघून गेला, ह्याला काय झोप आवरण, पोराला पण लघवी सहन होईना. पुन्हा पोरगं उठलं, म्हणलं पप्पा मला गाणं म्हणायचं आहे. हे म्हणला शांत झोप, रात्रीच्या दहा वाजले तर आता कुठं दंगा करतोय, शांत झोप. पुन्हा पोरग झोपलं. तासा दोन तासाचा वेळ निघून गेला. पुन्हा पोराला काय लगेच सण होणार आणि ह्याला पण काय झोप आवरणा. पुन्हा पोरग उठलं, म्हणलं पप्पा मला गाणं म्हणायचंच आहे. हे म्हणलं आता पोरगा असं सांगून ऐकत नाही. ह्यानं पोराला जवळ घेतलं, प्रेमानं डोक्यावरनं हात फिरवला, पाठीवरनं हात फिरवला, पोराच्या गालावरनं हात फिरवला. म्हणला बाळा रात्रीच्या दहा अकरा वाजले, त्या गाव सगळं झोपले, गल्ली सगळी झोपली, शेजारी सगळी झोपले, ती कुठं आता दंगा करतोय, कालवा करतोय, तुला जर गाणं म्हणायचं असेल तर म्हण, पण हळूच माझ्या कानात म्हण. दिला दणका ठेवून पोरानं कानात का कानातलं वगळ नाका तोंडापर्यंत आला. ही म्हणते अरे ही काय भानगड आहे? पोरग म्हणते ती ह्यालाच गाणं म्हणते ती. मग ती कुणी शिकवलंय? पोरग म्हणते मम्मीनं शिकवलंय. तुझ्या बोलण्यानं र असल्या वागण्यानं र माझ्या काळजावर घातला या घाव, तुझ्या तोंडाला आग जरा लाव संदीप भाव, तोंडाला आग जरा लाव, अरे लाव, तोंडाला आग जरा लाव.
तुझ्या तोंडाला आग जरा लाव पोरा लाव, तोंडाला आग जरा लाव पोरा लाव, तोंडाला आग जरा लाव.
तुझ्या बोलण्यानं र असल्या वागण्यानं र, तुझ्या बोलण्यानं र असल्या वागण्यानं र माझ्या काळजावर घातला या घाव. संदीप रस पेला ये म्हणलं माय, तुझ्या तोंडाला आग जरा लाव पोरा लाव, तोंडाला आग जरा लाव संदीप भाव, तोंडाला आग जरा लाव.
हो चला बाळानो, बेडे बेडे सावधान, हाताचे गडे. चला अजिबात बोलाय ना मावशी. चला फ्रेश बसा, फ्रेश. तुम्ही आजार आहे काय? चला फ्रेश बसा तात्या, फ्रेश बसा. टेन्शन मध्ये कुणी बसू नका, अजिबात टेन्शन कुणी घेऊ नका. सगळं जग टेन्शन मध्ये, सगळं अंबानीला सुद्धा टेन्शन आहे. अंबानीला पोरांची लग्न होणार ती, ज्यांचं लग्न होत नाही त्यांना लग्नाचं टेन्शन, झाल्यावर पोरं होते ती का नाही ह्याचं टेन्शन, पोरं झाल्यावर सांभाळते ती का नाही ह्याचं टेन्शन, सगळं जग टेन्शन मध्ये. फ्रेश बसा इथं, फ्रेश. चला फ्रेश बसा. हा ऐका मंडळी, अण्णा चव्हाण काय व्हायचं आहे ते आज होऊन जाऊ दे, काय व्हायचं आहे ते आज होऊन जाऊ दे, तुझ्या भारुडाची ताकद आज मला रे पाहू दे.
आणि या जुगलबंदी भारुडाची मजा या बसलेल्या रसिकांना घेऊ दे. अरे नाचू किती आन गाऊ किती माझ्या मनासारखं झालंय रे. अण्णा चव्हाण, अरे नाचू किती आन गाऊ किती माझ्या मनासारखं झालंय रे. आणि हे वायपळच हे पोरग माझ्या जाळ्यात आलंय रे. वायपळच हे पोरग माझ्या जाळ्यात आलंय रे.
वायपळच हे पोरग माझ्या जाळ्यात आलंय रे. वायपळच हे पोरग माझ्या जाळ्यात आलंय.
ए नाचू किती आन गाऊ किती माझ्या मनासारखं झालंय रे. नाचू किती आन गाऊ किती माझ्या मनासारखं झालंय रे. काय म्हणतोय संदीप, रस प्यायला ये म्हणलं माय. पण ऐके अण्णा चव्हाण, मुंबईत एक एरिया आहे त्याचं नाव आहे जुहू. अण्णा चव्हाण, मुंबईत एक एरिया आहे त्याचं नाव आहे जुहू. आणि तुझा भारुडात काढीन काटा, चेंगळे बोले कुहू. अण्णा चव्हाण, चला विनोद सोडा, भारुड ऐका. चला फ्रेश बसा, भारुड ऐका. भारुड काय आहे? एकनाथ महाराज म्हणतात, अरे त्या धन्यान गावा हवाली केला, धन्यान गाव हवाली केला. ऐकलं तर भारुड आहे, नाही तर जीवाला भिरुड आहे. मग तात्या ए मावशी, धनी कोण आणि गाव कुठला कळला पाहिजे. धनी म्हणजे भगवंत, देव परमेश्वर. देवानं गाव दिला. कुठला गाव? दिघंची, आटपाडी, लातूर, जयसिंगपूर, अण्णा चव्हाण, कर्नाटक, इथं उघड फाटक, त्या झाडाला लटक, यातला कुठला गाव नाही. साडेतीन हाताचा देह गाव, शरीर देवानं आपल्याला शरीर दिलं. एकनाथ महाराज म्हणतात, अहो त्या धन्यान गावा हवाली केला, पण विसर त्याचा दादा तुला रे पडला. ज्याने देह दिला दान त्याचे करावे भजन. त्या भगवंताचं नामस्मरण मात्र आमच्या मुखामध्ये येत नाही. पण एकनाथ महाराज पुढे जाऊन सांगतात, शेवटी यमाजी बुवाचा टोला तुम्हावरी बसेल की जी माय बाप. पण आयुष्याची शेवट भरल्यानंतर अमेरिकेतनं ओबामा येऊ द्या, नाहीतर तात्या डॉन येऊ द्या, तिथं नो चॅलेंज. आयुष्याच्या शेवटी त्या यमाचा फटका बसणार आहे. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव, हवाली केला गाव धन्यान, हवाली केलाय गाव,
हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव,
हवाली केला गाव धन्यान, हवाली केलाय गाव, हवाली केला गाव धन्यान, हवाली केलाय गाव,
हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव,
हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव, हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव. तात्या आय चाली कुठं लावावं लागतात? कुठं? डोकं फिरलं या बाईच, डोकं फिरलं या, हवाली केला गाव धन्यानं, हवाली केलाय गाव.
हवाली केला गाव धन्यान हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यान हवाली केला गाव.
मग चला मावशे, गाव भरला रे पाचानी. हे शरीर पंचमहाभूतांनी तयार झालं. अग्नी, वायू, पृथ्वी, आप आणि तेज या पंचमहाभूतापासून या देहाची रचना आहे. एकनाथ महाराज म्हणतात गाव भरला रे पाचानी, पंचवीस तत्वे या शरीरात आहेत धनी, पण तेही गुंतल्या पापले व्यसनी, आम्ही विसरून गेलोय त्या धन्याला की जी मायबाप. मग या गावात वस्ती भरपूर आहे. चला मावशी, कुठल्या गावात? कुठल्या गावात? ए कुठल्या गावात? देह गावात. नाथ बाबा म्हणतात या गावात वस्ती भरपूर आहे, तव वरी आपले ते हित पहावे, तोपर्यंत भक्ती परमार्थ करा. त्या मावशी, जोपर्यंत या शरीरात ताकद चांगली आहे तोपर्यंत भक्ती परमार्थ करा, तोपर्यंत गळ्यात माळ घाला, तोपर्यंत पंढरपूरची वारी करा. तुम्ही म्हणचाल म्हातारपणी भक्ती करू, तारुण्यात जरा संसाराचं बघू, पण म्हातारपणी काय होतं भक्ती होत नाही. म्हातारपणी काय होतं आजी, तोंडाचं दात पडलेला असत्यात, त्यावेळी राम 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 म्हणा गेल्यावर तोंडात येतंय याम याम याम, मग त्यावेळी यमदारात येतोय. म्हणून दादा भक्ती परमार्थ जोपर्यंत या शरीरात ताकद चांगली आहे तोपर्यंतच करा. हा संदेश नाथ बाबा या भारुडातून देतात. तुम्ही म्हणसाल तारुण्यात मज्जा करू, म्हातारपणी भक्ती करू, पण म्हातारपणी काय होतंय? नाथ बाबा म्हणतात म्हातारपणी अरे डोळे गावची लागती कवाडे, या नाकापुरी शेंबूड बदा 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 पडे, आणि तुझ्या तोंडापुरची बत्तीस खेडे ओस पडतील की जी मायबाप. म्हातारपणी मान गाव डगमगू लागेल, पोटगाव तुझ्या पाठीला लागेल, आणि ढोपरपूरचा मनका मोडेल, आईशी फजिती होईल हो मायबाप. नाथ बाबा म्हणतात म्हातारपणी मानगाव डगमगेल, पण माना हलाय म्हातारपणी माना हलते त्या, पण माना हलायचं प्रकार आहे. कसं म्हणचाला ए कसं म्हणचाला, एखादं म्हातारा असू द्या, मराठी टेकलेलं म्हातार, त्या म्हाताऱ्याची मान अशी हलती बघा, म्हाताऱ्याची मान नका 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 नका. आणि एखादी म्हातारी असू द्या, मराठी टेकलेली म्हातारी, त्या म्हातारीची मान अशी उभी हलती, ये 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 ये. ह्याचं कारण आहे, ह्याचं कारण आहे, ज्यावेळी म्हातारा तरुण्यात असतं त्यावेळी चांगलं म्हातारीला त्रास दिलेला असतो. ए भांडी घाल, ए धुणं धु, ए चहा दे, शेवटी बायको नवऱ्याचं ऐकावं लागतं. पण म्हातारपणी गाडी रिव्हर्स गिअर घेते, म्हातारपणी म्हातारी म्हाताऱ्याला म्हणते नवधनी तवाचा काय दम राहिलाय काय राहिलाय काय राहिलाय काय. म्हातार म्हणताय नाही गा सको नाही गा सको नाही गा सको. ही अवस्था म्हातारपणी आहे दादा. म्हणून जोपर्यंत या शरीरात ताकद आहे तोपर्यंतच भक्ती करा, हा संदेश नाथ बाबा या भारुडातून देतात. म्हणून तारुण्याच्या भरामध्ये तू नको दुसरीकडे पळू, इथं उपदेश आहे, जवानीच्या भरामध्ये तू नको चुकीकड पळू, बाबा नको वाईटाकड पळू. दुपारची सावली ढळाया लागली कळल तुला हळू हळू. दुपारची सावली ढळाया लागली कळल तुला हळू हळू. हा
तुपाची सावली ढळाया लागली कळल तुला हळूहळू. तुपाची सावली ढळाया लागली कळल तुला हळूहळू.
तारुण्याच्या भरामध्ये तू नको दुसरीकडे पळू, तारुण्याच्या भरामध्ये तू नको दुसरीकडे पळू.
ए
ए परमार्थाकडे परमार्थाकडे दुपारची सावली ढळाया लागली कळल तुला हळू हळू. दुपारची सावली ढळून गेल्यावर कळल तुला हळू हळू.
ए तुपाची सावली ढळाया लागली कळल तुला हळूहळू. तुपाची सावली ढळाया लागली कळल तुला हळूहळू.
मग एका जनार्दनी शरण हे दिव्य रसायन उतरून छेदोनी भावाचे बंधन तुम्ही वैकुंठी वास कराल की जी मायबाप अण्णा चव्हाण.
गर्वान वागू नको, चव्हाण माझ्या नादाला लागू नको.
फुगीर पान जाऊ नको मला शान पान, कानाचं पडद खोल ऐक माझं गाणं. मावशे पाहुण्याच्या गावात किती दिवस राहावं ज्याचं त्याला कळलं पाहिजे. पाहुण्याच्या गावात पहिल्या दिवशी पै, दुसऱ्या दिवशी पाहुणा आणि तिसऱ्या दिवशी अक्कल आहे का नाही. दोन तीन दिवस ठीक आहे. महिना झाला सासरवाडीला गेला, सासरवाडीला आणि हलायचं नावच काढाना. ह्याची बायका पोरं वायपळ मध्ये आणि एकटा सासरवाडीला. हा मग सासू सासऱ्यांना पहिल्यांदा नवीन जावायला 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 चांगलं चुंगलं खायला घातलं. महिना झाला हलायचं नावच काढाना. सासरं हुशार होतं माझ्यासारखं. सासऱ्याला टेन्शन आलं, आपली पोरगी वायफळ एकटे ही माझ्याकडे येऊन बसलाय, ह्याला अद्दल घडवल्याशिवाय ही गावाकडे जात नाही. ह्यांना ह्याच्या सासऱ्याने ह्याच्या सासूला सांगितलं, अगं ऐक, जावायला अद्दल घडवल्याशिवाय जावाय काय जात नाही. आज असं कर, पुरणपोळीचा स्वयंपाक कर, आमटीत मीठ कमी टाक. मीठ कमी मी म्हंटल का तू फक्त दिवा फुकायचा आणि लांब जाऊन बसायचं, माझं पुढचं माझं मी बघतो. सासून आपलं पुरणपोळीचा स्वयंपाक केला, ह्याला आणि ह्याच्या सासऱ्याला जेवायला वाढलं. अण्णा चव्हाणच्या सासऱ्यानं आमटीचा पहिला घोट घेतला आणि म्हणला, म्हातारी झाली तुला अक्कल आहे का नाही, आमटीत मीठ कमी आहे. आमटीत मीठ कमी आहे जसं चव्हाणच्या सासून ऐकलं, दिवा फुकला आणि लांब जाऊन बसले. त्या अण्णा चव्हाणच्या सासऱ्याकडे मोठं दांडकं होतं. जसा गड्यानं अंधारात ह्याला माराय चालू केला जावायला. ही म्हणायचा मामा मी हाय, मामा मी हाय. ही म्हणायचा तू हाय म्हणूनच ही हाय.
ही म्हणत मामा मी हाय. सासर म्हणायचं चव्हाण तू हाय म्हणूनच ही हाय. अर्धा तास मारला, पाठ सुजली, कसा बसा आपलं दरवाजा गावला, पळून गेला निघून. चव्हाण निघून गेला. सासर म्हणलं ह्याच्या सासूला, ए देवा लाव ग, लय मारला जा तो, देवा लाव येत नाही, लय मार, देवा लाव. सासून आपलं देवा लावला. सासर जरा रंगात आलं म्हणलं, होय ग मी कसं ग केलं तुला मारल्या वाणी. सास सासर काय म्हणते याच्या सासूला, होय ग मी कसं ग केलं तुला मारल्या वाणी. सासू बी म्हणली, मी कसं वा केलं रडल्या वाणी. सासर काय म्हणते याचं, मी कसं ग केलं मारल्या वाणी. सासू म्हणली, मी कसं वा केलं रडल्या वाणी. आणि ही मुर्दाड जावाय आला आणि जेवाय लागला आणि म्हणतोय, मी कसं वा केलं गेल्या वाणी. ऐ तुझा काटा काढीन. अरे फुगीर पाना दावू नको मला शान पान, कानाच पडद खोल ऐक माझ गाण, असं गर्वान वागू नको रे अण्णा माझ्या नादाला लागू नको, गर्वान वागू नको रे चव्हाण माझ्या नादाला.
ए गर्वान फुगू नको चव्हाण माझ्या नादाला लागू नको, गर्वान फुगू नको चव्हाण माझ्या नादाला लागू नको.
विठ्ठल.